सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खासदार संजय राऊत यांचे निकटवर्तीय विश्वासू मानले जाणारे सुधाकर बडगुजर यांच्या राजकीय कारकिर्दीला 2007मध्ये सुरुवात झालेली. ते नाशिक महापालिकेत सर्वप्रथम अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यावेळी बडगुजर यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलेला होता. त्यानंतर 2008 साली त्यांनी shivsena पक्षात जाहीररित्या प्रवेश केला. 2008 ते 2012 या काळात ते महापालिकेचे सभागृह नेते राहिले. 2012 ते 2015 या काळात बडगुजर हे महापालिकेचे विरोधी पक्षनेते होते. 2014 ते 2019 या विधानसभा निवडणुकीत नाशिक पश्चिम मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांची पक्षाच्या उपनेतेपदी नियुक्ती करण्यात आली. आत्ता झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर आता सुधाकर बडगुजर यांनी shivsena पक्षाला रामराम ठोकत भाजपत प्रवेश केलेला आहे. भाजपमध्ये प्रवेश करता सुधाकर बडगुजर यांनी विरोधकांविरुद्ध शड्डू ठोकायला सुरुवात केली. ज्या पक्षासाठी मी जीवाचं रान केलं त्याच पक्षानं माझा अनादर करून मला पक्षातून काढलं. आता पालिकेच्या निवडणुकीत त्यांना दूध का दूध पाणी का पाणी कळेलच, असं सुधाकर बडगुजर यांनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचा आदेश मी तंतोतंत पाळेन, निष्ठेने काम करेल, असंही सुधाकर बडगुजर यांनी यावेळी म्हटलंय. तसंच भाजपनं इतकं सन्मानानं मला प्रवेश दिला याबद्दल त्यांनी देवेंद्र fadnvis आंचे आभार मानलेले आहे. गिरीश महाजन हे संकटमोचक आहेत, संकट आलं की ते मार्ग काढतात. पक्षापर्यंत माझ्याबाबत काय पोहोचवण्यात आलं हे माहीत नाही, मी निष्पाप असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
कोविड काळामध्ये 45 रक्तदान शिबिर घेऊन 2361 बॉटल हे मी सिव्हिल सर्जनला दिले. त्या काळामध्ये कोणी बाहेर येत नव्हतं. त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी जे ते काम केलं. परंतु अचानक भीतीने घाला घातला आणि माझ्यावरती कारवाई केली. पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध, पाणी का पाणी होईल.
Bureau report, Nashik news, Nashik.